नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भाळवणी येथे एक हातात एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत होते. मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये सर्जाविरुद्ध बकासूर ही जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाने या लढतीमध्ये विजय मिळवला आणि अखेरकार रणजित निंबाळकर सरांचं स्वप्न पूर्ण झालं. यावरती समालोचक बघा काय बोलले ते.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या मालकानं उराशी स्वप्न बाळगलं होतं ते आज या ठिकाणी सत्यामध्ये उतरलं. असा डावीला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल नाना भूत यांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर उजवीला पाहिला बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा सोन्या पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली.